मातृत्व प्राप्तीसाठी आशीर्वाद हाच प्रतिकारात्मक अर्थ ओटी भरण्याच्या पद्धतीमध्ये आहे. त्याप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा नवमीला मंगलप्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसंच घरात जी घट बसवतो त्यांची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीची ओटी शक्यतो अष्टमीला नवमीला भरली जाते, कारण जेव्हा एखादी माहेरवासी तिच्या सासरी जायला निघते किंवा एखादी गर्भवती तिच्या माहेरी बाळंतपणासाठी जायचं असतं तर त्या कालावधीत ओटी भरली जाते. म्हणून म्हणजे निरोपणाचा जो काही क्षण असतो त्यावेळी ओटी भरली जाते. तुम्हाला जर नवरात्रीमध्ये ओटी भरायची असेल तर ती सातव्या माळीपासून पुढे कधीही भरू शकता. तसं बघायला गेलं तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कधीही ओटी भरता येते, पण नियमानुसार सांगायचं गेलं तर शेवटच्या दिवसामध्ये म्हणजे 7वी, 8वी व 9वी या दिवशी तुम्ही देवीची कधीही ओटी भरू शकता. 7व्या, 8व्या आणि 9व्या या 3 दिवसामध्ये देवीची ओटी भरता येईल. सर्वप्रथम देवीच्या ओटीचे साहित्य बघूया. चला तर मित्रांनो, मग देवीच्या ओटीचे साहित्य बघूया. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असते. नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी किंवा जर पूर्वी घरात सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकारात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्या ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा जरीची साडी, काठापदराची साडी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेत अधिक असते. साडीचा रंग हा काळा नसू नये, बाकी कोणत्याही रंगाची असू दे. नवरात्रीमध्ये जे विशेष रंग असतात, म्हणजे विशेष रंग ज्या दिवसाचा जो रंग असतो त्या दिवसाच्या देवीला अर्पण करू शकता. नवमीला किंवा मंगलप्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. ती कशी भरतात ते बघूया. ओटी म्हणजे नाभीखालचे पोट, म्हणजे जिथे स्त्रियांचे गर्भाशय असते तो भाग, यालाच ओटी पोट असेही म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजेच तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. म्हणून केवळ विवाहित स्त्रियांची ओटी भरली जाते, विधवा स्त्रियांची नाही. स्त्री जीवनातील हा महत्त्वाचा विषय आहे. विवाहित स्त्रीची कूस उजावी, तिचा ओटी भरावी, फुलावी फळावी म्हणून ओटी भरून स्त्रियांचे मातृत्व लाभण्यासाठी अभिष्ट चिंतन केले जाते. एका अर्थाने हा स्त्रीच्या मातृत्वाच्या, तिच्या सृजनशीलतेच्या आपल्या संस्कृतीने केलेला गौरव असतो. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फलशोभनाच्या विधीतही होते. ग्रामीण भागात यालाच फळं भरणे म्हणतात. तसेच लग्नानंतर गर्भाधान विधी यातही ओटी भरली जाते. साखरपुड्यातही ओटी भरली जाते. मातृत्व प्राप्तीसाठी आशीर्वाद हाच प्रतिकारात्मक अर्थ या पद्धतीमध्ये आहे. माहेरून सासरी जाणाऱ्या मुलीची ओटी भरली जाते. ओटी भरण्यासाठी तांदूळ, सुपारी, श्रीफळ, खोबरे, लेकरुवाळे, हळदीकुंड, हळद, कुंकू, 5 प्रकारची फळे इत्यादी साधन सामग्री वापरली जाते. नवविवाहित असेल तर या पद्धतीला खूप महत्त्व आहे. 5 सुवासिनी तिची ओटी भरतात. एक एक स्त्री पुढे येऊन तिच्या पदरात ओटीच्या वस्तू टाकतात. कालांतराने यथोचित संततीप्राप्ती झाल्यावर जितक्या सुवासिनी उपलब्ध असतील त्या ओटी भरतात. ऋतुमास चालू असेपर्यंत ही पद्धत महत्त्वाची आहे. ओटी भरण्यासाठी ज्या वस्तू वापरल्या जातात त्यांनाही प्रतिकारात्मक अर्थ आहे. या वस्तू मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षयता, विघ्ननिवारक, सौभाग्यदायक, आरोग्यवर्धक, शुभदायी आहेत. प्राचीन काळापासून ते आजच्या आधुनिक काळातही ही रूढी अजूनही समाजजीवनात पाळली जाते. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला सहावारीऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र आहे की ही देवीच्या 9 रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवेच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीला अर्पण करावयाची साडी रेशमी असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशमी वस्त्रात शोषल्या घेऊन जातात. त्यावर खण व ओटीचे साहित्य ठेवावे. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी देवीच्या दिशेने ठेवावी आणि देवीला ओटी स्वीकार असे सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्यप्रतीचे देवीचे आभार मानावे. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक क्षमता, लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेत अधिक असते. साडीचा रंग हा काळा नसू नये, बाकी कोणत्याही कलरची असावी. लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा कोणताही रंग असला तरी चालेल. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील असावी. अनेक लोक 5 वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. तसेच सौभाग्याचा अलंकार जसे की नेलपेंट, कुंकू सगळं यात ठेवावे. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचं आहे. याला तांबूळ असं म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावा. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसं घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी, ते वस्त्र आपण घ्यावे व ते वाणाचे साहित्य दिलेले तेही आपण घ्यावे. नसता किंवा एखाद्या सवाष्णीला पण देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. आता सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे देण्याची वेळ आली आहे. कारण ओटी कशी भरावी, का भरावी ते तर बघितलेलंच आहे. तर गर्भवती महिलांनी ओटी भरावी का? कुमारिकांनी, विधवांनी ओटी भरावी का? फक्त गर्भवती महिलांनी देवीची ओटी भरू नये, कारण आपल्या पोटामध्ये जे काही बाळ असतं, म्हणजेच गर्भवतीच्या पोटामध्ये जे बाळ असतं ते एक प्रकारे तिची ओटी भरलेली असते. म्हणजे तिला जर ओटी भरायची इच्छा असेल तर बाळ वगैरे झाल्यावर ती ओटी भरू शकते. फक्त तुमच्या गर्भपणाच्या काळामध्ये देवीच्या ओटी भरायला जमणार नाही. बाकी महिलांनी बाकी कोणत्याही महिला असतील, पुरुष असतील किंवा ज्याच्या पती या जगात नाहीत अशा स्त्रिया असतील, कुमारिका मुली असतील, या सर्वांनी देवीची ओटी भरायला चालेल. बऱ्याच वेळा ज्या महिलांच्या पती या जगात नाहीत त्यांनी ओटी भरायला चालेल का? कारण तुमच्या मुलाबाळासाठी, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी तुमच्या कुलदेवीची सेवा तुमच्या हातून घडली तर कुठे बिघडणार आहे. यामुळे देवपूजेचे व्रत, पूजा, ओटी हे तुम्ही करू शकता. ज्या कुमारिका आहेत त्या मुली असतात, त्या मुलींनी जोपर्यंत त्यांचं लग्न झालेलं नाही तोपर्यंत त्यांनी आपल्या माहेरच्या कुलदेवीची ओटी भरू शकता, पूजा करू शकता. आणि जेव्हा लग्न झाल्यावर त्या साहजिकच आहे तिला तिच्या सासरच्या कुलदेवीची ओटी भरू शकता येते. घरातल्या महिलांनी अडचण असेल तर मग पुरुषांनी ओटी भरली तरी चालेल. म्हणजेच अडचण आहे म्हणूनच नाही तर पुरुषांनी सुद्धा देवीची ओटी भरण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारे तुम्ही देवीची ओटी भरू शकता. आईचं हे पर्व घेऊन येतं हजारो लाखो आनंदाचे क्षण. यावेळी आई करू दे सर्वांची इच्छा पूर्ण. या नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.